आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर आरक्षण बचाव यात्रा काढतायत. या यात्रेचा शुभारंभ सव्वीस जुलै रोजी कोल्हापूर येथे शाहू महाराजांच्या समाधीस्थळापासून होत आहे. ही यात्रा सांगलीमध्ये सव्वीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता येणार आहे. सांगलीमध्ये स्टेशन चौक येथे सायंकाळी सहा वाजता सव्वीस जुलैच्या जाहीर सभा होणार आहे. या जाहीर सभेनंतर बाळासाहेब आंबेडकर सांगलीमध्येच थांबणार आहेत. सत्तावीस तारखेला सकाळी आरक्षण बचाव यात्रा मिरज कवठेमहांकाळ मार्गे सांगोल्याकडे रवाना होणार आहे. आरक्षणवाद्यांच्या हक्कासाठी, आरक्षण टिकवण्यासाठी बाळासाहेबांनी संपूर्ण महाराष्ट्रभर जवळपास पंधरा ते वीस जिल्ह्यामध्ये ही यात्रा जाणार आहे. पंधरा दिवसाचा हा कार्यक्रम आहे. या यात्रेची सुरुवात कोल्हापूरमधून होते. आरक्षणवाद्यांचं आरक्षण टिकलं पाहिजे ही प्रमुख भूमिका घेऊन बाळासाहेब या यात्रेच्या माध्यमातून सर्व जनतेशी संवाद साधत आहेत.